न्यूज प्रतिबिंब जनमानसांचे अशोक सहकारी बँकेच्या कर्ज वितरणाची चौकशी करण्याची मागणी बनावट कागदपत्रांच्या आधारे कर्ज वाटप केल्याची रिपब्लिकन युवा सेनेची तक्रार बँकेचे सीईओ व्यवस्थापक आणि इतर दोषींवर गुन्हे दाखल करण्याची मागणी चक्क अर्बन बँकेतील बोगस कर्ज प्रकरणातील आरोपीलाही कोट्यवधींचे कर्ज दिल्याचा आरोप नागरिकांच्या असणाऱ्या ठेवीच्या रकमा अशोक सहकारी बँकेत बनावट कागदपत्रांच्या आधारे कर्ज वाटप केले जात असल्याचा आरोप करून या प्रकरणी चौकशी करून तातडीने बँकेचे सीईओ व्यवस्थापक आणि इतर दोषींवर गुन्हे दाखल करण्याची तक्रार रिपब्लिकन युवा सेनेच्या वतीने जिल्हा उपनिबंधक कार्यालयात पुरावे देण्यात आले जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालय आणि जिल्हाधिकारी कार्यालयाकडे निवेदन देण्यात आले या बँकेतून अर्बन बँकेतील बोगस कर्ज प्रकरणातील आरोपीला देखील कर्ज वितरित करण्यात आल्याचे स्पष्ट तर सदर प्रकरणामध्ये माझ्यावर खोटे गुन्हे सुद्धा दाखल होऊ शकतात पोलीस अधीक्षकांनी याची चौकशी करून आणि या कारवाई न झाल्यास संघटनेचे जिल्हा संघटक कांबळे यांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बेमुदत उपोषण करण्यात आले आहे जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत उपोषण सोडणार नाही असा इशारा उपोषणकार यांनी दिलाय प्रतिनिधी अझर सय्यद नगर न्यूज ट्वेंटी फोर अहमदनगर सामाजिक कार्यकर्ता तसंच रिपब्लिकन युवासेना जिल्हा संघटक अहमदनगर कथित नगर अर्बन बँकेचा घोटाळा आत्ता ताजा असतानाच आपल्या नगर श शहरातील अशोक सहकारी बँक त्याचा बारा कोटीचा घोटाळा आज माझ्यासमोर उघड झालेला आहे त्याच्या संबंधित मी सर्व पुरावे उपनिबंधक कार्यालयात दिनांक तेरा तारखेला जमा केलेले आहेत हा त्याच सदर जागेचा लेआउट आहे ह्या लेआउटमध्ये दोन ऑब्लिक दोन ड मध्ये एक्कावन गट सर्वे नंबर आहे दोन ड मध्ये एकोणीसशे एक्कान सालचा उतार आहे नकाशा आहे एकोणीसशे एक्क्याण्णव सालचा नकाशा हा तर माझा काही घरचा नाही भूमि अभिलेखचा नकाशा आहे याच्यामध्ये एकावन्न सर्वे एक नंबरमध्ये दोन जी जागा आहे पूर्ण रोडमध्ये गेलेली आहे ह्या रोडवरती गेलेल्या जागेवरती मी पुरावे बोलतोय ह्या दोन ड मध्ये गेलेल्या जागेवरती पूर्ण कर्ज वितरित झालेलं आहे आणि काही बनावट कागद गा, कागदपत्राच्या आधारे त्यांनी कर्ज एकमेकांसोबत वितरित केलेले संस्थेचे चेअरमन भानुदास मुरकुटे संचालक मंडळ कर्ज समिती तसेच शाखा अधिकारी व सी ओ यांनी संगणमताने कर्ज वाटप केलेले आहे नगर अर्बन बँकेच्या कथित घोटाळ्यात आरोपी दिनेश लहारे हे असताना व त्यांचे कर्ज खाते एन पी असताना तसेच आंधळे अवतळे व परेश वाघ म्हणून अशा चौघ चार लोकांना मिळून बारा कोटीचं कर्ज वितरित झालेलं आहे शा बँकेचे चेअरमन भानुदास मुरकुटे संचालक मंडळ कर्ज समिती शाखा अधिकारी व या सर्वांनी संगणमताने आपापसात कर्ज वाटप करून त्या संदर्भातले सर्व सखोल पुरावे माझ्याकडे आहेत या पुरावे ज आणि माझं त्यांना ओपन चॅलेंज आहे का त्यांनी स्पॉट व्हिजिटला माझ्यासोबत ते जर म्हणता येत ना त्यांचे सगळे त्यांच्या अशोक सहकारी बँकेचं मला पत्र आलेलं आहे दिनांक आठचं या पत्रामध्ये त्यांनी नमूद केलेलं आहे का बँकेकडे सदरचं सर्च रिपोर्ट मूल्यांकन आला अस्तित्वात आहे आणि बँकेकडचं जर मला रोड वाईडिंग गेल्याचे कागदपत्र असतील तर त्यांनी बँकेत सादर करावी हे सादर हे कागदपत्र मी उपनिबंधक कार्यालयात सादर केलेले आहेत तर त्यांची जर स्पॉट व्हिजिट माझ्या चॅलेंज आहे त्यांना स्पॉट व्हिजिटच्या दर दरम्यान त्यांनी अभिलेखचे का अधिकारी त्याच्यानंतर नगर रचना विभागाचे अधिकारी उपनिबंधक साहेब व बँकेचे शाखा अधिकारी व सीईओ यांनी माझ्यासोबत स्पॉट व्हिजिटला यावे व तिथं असलेली जागा त्यांनी मला दाखवून द्यावे जर त्यांनी ती जागा मला दाखवून दिली तर मी बँकेचे सर्व प्रसारमाध्यमांसमोर माफी मागण्यास तयार आहे मला माहिती आहे त्या त्या प्लॉटमध्ये हे सर्व घटना घडलेली आहे आणि त्याच्या बनावट कागदपत्र बनवून बनावट आरटीआय बनवून आर टी आर बनवून यांनी कर्ज वातर वाटप केलेलं आहे तरी माझी माननीय जिल्हा अधिकारी साहेबांना विनंती आहे का ह्या प्रकरणात तुम्ही सखोल चौकशी करून संबंधितांवर भारतीय न्याय संहिता कलम एकशे एकसष्ट तीनशे तेवीस तीनशे पस्तीस तीनशे छत्तीस तीनशे चव्वेचाळीस व एम पी आय डी अंतर्गत यांच्यावरती गुन्हे दाखल व्हावे व तसेच तसेच अशोक सहकारी बँकेवर तत्काळ आरबीआय ची नियुक्ती करण्यात यावी तसेच हे सर्व प्रकरण सीबीआय कडे चौकशीसाठी देण्यात यावे संबंधित सर्वांची नार्को टेस्ट करण्यात यावी तर जिल्हा उपनिबंधक सहकारी संस्था अहमदनगर उपनिबंधक गणेशपुरी यांच्याजवळ मी दिनांक तेरा तारखेला सर्व पुरावे जमा केले आहे पण उपनिबंधक गणेश पुरी व बँकेचे चेअरमन व इतर संबंधित अधिकारी यांचे कुठंतरी हितसंबंध असल्याचे निदर्शनात येत आहे उ उपनिबंधक पुरी यांनी काल माझ्या मला व्हॉट्सॲपद्वारे एक पत्र दिलेलं आहे त्यांच्या कार्यालयातलं त्याच्यात भौ संभ्रम हित करण्याचं पत्र दिलेलं आहे तर मी याच्या संदर्भात मी उपनिबंधक पुरी साहेब यांच्या विरोधात त्यांच्या वरिष्ठ कार्यालयात पण जाणार आहे व या प्रकरणात अशोका बँकेचे मी प्रकरण बाहेर काढण्याचा प्रयत्न केला याच्यात माझ्यावरती खोटे गुन्हे दाखल होण्याचे दाट शक्यता आहे तर मी माननीय एस पी साहेबांना उद्या भेटून या संदर्भात माझा पत्र देणार आहे की माझ्यावरती कुठलाही खोटा गुन्हा दाखल जर झाला तर दाखल करण्यापूर्वी त्याची सखोल चौकशी करण्यात यावी ही माझी एस पी साहेबांना विनंती राहणार आहे धन्यवाद नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा